महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब आंधळ्या व्यक्तीचा हरवलेला मोबाईल सिईआयआर पोर्टलद्वारे शोधून परत, वडगाव पोलिसांची प्रशंसनीय कामगिरी. वडगाव जंगल पोलीस ठाण्याच्या दक्षतेने आणि अत्याधुनिक सिईआयआर पोर्टलच्या मदतीने एका आंधळ्या व्यक्तीचा हरवलेला मोबाईल शोधून मालकाकडे परत करण्यात आलाय. पोलिसांच्या या तत्पर आणि मानवी संवेदना जपणाऱ्या कार्याची परिसरात मोठी प्रशंसा होत आहे. सदर प्रकरणात NC क्रमांक 299/25 अंतर्गत तक्रार नोंदविण्यात आली होती. पोलीस कर्मचारी गजानन साखरकर यांनी तांत्रिक साधनांचा वापर करून मोबाईलचा मागोवा घेतला. ठाणेदार विकास दांडे यांचे मार्गदर्शनाखाली आणि पोलीस उपनिरीक्षक भाऊराव बोकडे यांच्या सहकार्याने ही शोधमोहीम राबविण्यात आली. अखेर काही दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर हरवलेला मोबाईल शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी हा मोबाईल त्याच्या मूळ मालक आनंद चेरादास दुधे, वय 35, राहणार चिचघाट यांना परत दिला. आनंद दुधे हे दृष्टीहीन असल्याने मोबाईल हेच त्यांच्या दैनंदिन संवादाचे एकमेव साधन होते. मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी वडगाव जंगल पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले. या उल्लेखनीय कार्याबद्दल पोलीस कर्मचारी गजानन साखरकर यांचे तसेच ठाणेदार विकास दांडे यांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे. अशा प्रकारच्या तांत्रिक आणि संवेदनशील पोलिसी कामगिरीमुळे नागरिकांचा पोलिसावरील विश्वास अधिक दृढ झाल्याचे मत स्थानिकांकडून व्यक्त केले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.